हलवू नका रे. हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
थोडं मागे मागे जावा हळूहळू.
भाजी घ्या भाजी, गावरान ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, गावरान ताजी ताजी भाजी.
अगं बघ ग, आलीस का ग रुक्मे? काय आणलंयस आज भाजीमध्ये?
थकवा आणलाय ग बाई.
सासरच अंगण निवडते तांदूळ, उंदरीच स्वप्न.
ते तरी बरं आहे. सकाळपासून काम करू. अरे देवा, केर काढून काढून कंबरडं तुटलं माझं.
दमलीस का? बस बाई.
पाणी घेते का ग? थांब थांब थांब, पाण्यात थोडा मसाला टाकून देते.
थकले ग बुवा, काम काम काम, कामापासून सवडच नाही. चला मग बायांनो, खेळ खेळूया आपण चिम्मापुकणीचा. मी तर गवर सुद्धा मांडून आली आहे. तुमची कामे तर होतच राहतात. चला चला पटापटा, आज आपल्या बायांचा दिवस.
घराच्या
चला चला चला, आता गवर पूजूया.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा.
ए खुर्ची का मिरची खेळायचं का ग? बघू जरा. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासूबाई बोलावतात, सासूबाई बोलावतात, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मामांजी रागावतात, मामांजी रागावतात, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, हे बोलावतात, हे बोलावतात.
जाशील कैशी, जाशील कैशी, परकरिता, परकरिता, जाशील कैशी, जाशील कैशी, परकरिता, परकरिता, जाशील कैशी, जाशील कैशी, परकरिता, परकरिता.
ए, चला गं जरा साळुंकी सारखी खेळूया बरं. ए, चला, सगळ्यांनी खेळा. साळुंकी सारखी तुझी माझी पारखी, रामाची जानकी, पकड फुगबाई पकड फुग. साळुंकी सारखी तुझी माझी पारखी, रामाची जानकी, पकड फुगबाई पकड फुग. गेले होते राना विसरले कान्हा, पकड फुगबाई पकड फुग. गेले होते शेता विसरले गोता, पकड फुगबाई पकड फुग. गेले होते विहिरी विसरले गौरी, पकड फुगबाई पकड फुग, पकड फुगबाई पकड फुग, पकड फुग. आता लाट्या बाई लाट्या खेळूया. चला. लाट्या बाई लाट्या, चंद्रायणी लाट्या, मामाने दिल्या मला साड्या पिकाट्या. फू बाई फू, सहा हजारी फू, बेलाच्या झाडाखाली महादेवाची. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. चला हटूश पानबाई हटूश खेळायचं का? चला हटूश पानबाई हटूश, पैठण्या नेसू आपण नटूश. हटूश पानबाई हटूश, गोटवाले नटूश. हटूश पानबाई हटूश, मंगळागौर जाऊ आपण हटूश. हटूश पानबाई हटूश.
चला चला बायानो, चला सगळ्यांनी फुगडी खेळूया. चला चला.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगडी पाय लंगडी पायाची माती भरून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रक्ताला, घरात झाला धिंगाणा. हे सुभाचा खेळ खेळायचा का गं? चला ग. नाचू मी कशी, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, काका नाही आला मला नाही मला, नाचू मी कशी, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, सोना नाही आला बंध नाही मला, नाचू मी कशी, नाचू मी कशी.
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू.
अगं अगं काय झालं? दमलीस का ग? अगं बरी आहेस ना?
हो ग, सकाळपासून एवढं काम केलं, असं तर होणारच ना.
माहिती आहे ग मला, ते तर होणारच आज ना उद्या. आणि तुला मला सगळ्या बायांना काम करावंच लागेल आयुष्यभर. आपण स्त्रिया आहोत. स्त्रिया सगळ्या क्षेत्रात अग्रेसर आहेत. असे कोणतेही क्षेत्र नाही जिथे महिला या पुरुषांना खांद्याला खांदा लावून काम करताना दिसणार नाही. महिला आणि पुरुष हा भेद कमी झाला तरी समाजात आजही काही ठिकाणी महिलांना थोडी वेगळी वागणूक दिली जाते. महिला म्हटली की त्या नाजूक आणि त्यांना काहीच जमणार नाही असे आजही समजलं जातं. तरी याच समाजात राहून महिलांनी त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. म्हणूनच तुला बोलते मी, कधी कधी आयुष्यात आनंदी राहा आणि खुश राहा.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथ रे अंबे करुणा विस्तारी. वाणी वारी जन्मा भक्ताचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
नारी तू, तू दुर्गा, तू भवानी, तूच आदिशक्ती. तुझा निर्धार, तुझा विश्वास जणू अथांग भक्ती. सहनशीलता तू, प्रेमाचा तू झरा, कणखर बाणा तुझा, तूच खरी जगण्याची शिकवण देणारी. तूच सीता, तूच राधा, तूच अप्सरा इंद्रलोकी. तूच भवानी, तूच जिजाऊ, माता जगन्मोहिनी. घराला घरपण देणारी, जगाला आकार देणारी, तूच आहेस या सृष्टीची खरी आधारस्तंभ. कोमल आणि कठोर दोन्ही रूपांनी तूच आहेस महान. स्त्री शक्तीचा महिमा या जगाला कळावा हाच माझा, हाच माझा, हाच माझा, हाच माझा.